मागे पण आहे.
हम्म.
अ, नमस्कार. आज अ, शहापूरमध्ये नमो चषक माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून व आपले भिवंडीचे खासदार व केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिलजी पाटील यांच्या नियोजन व प्रयत्नाने ही नमो चषक वर्ल्ड अ, कराटे स्पर्धा, राष अ, राष्ट्रीय स्तरीय कराटे स्पर्धा आज आम्ही शहापूरमध्ये आयोजित केलेली आहे. या कराटे स्पर्धेला भरघोस असं अ, स- स- सहयोग या अ, सर्व म- एक मिनिट. या कराटे स्पर्धेला संपूर्ण शहापूर तालुक्यात तसेच ठाणे जिल्ह्यामधून प- स्पर्धक आलेले आहेत आणि उत्कृष्ट प्रकारे असं नियोजन या कराटे स्पर्धेचं अ, वर्ल्ड कराटे व कुबोडो फेडरेशन यांनी केलेलं आहे. मला आनंद होतो आहे की ह्या शहापूर तालुक्यामधील जे नवीन लहान लहान मुलं जे कराटे शिकतात आहेत त्यांना एक प्लॅटफॉर्म देण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टी शहापूर शहर अ, यांच्याकडून केलं आहे. उद्या माझा ज- जन्मदिवस असतो. या जन्मदिवसासाठी अ, च्या निमित्ताने ही आम्ही स्पर्धा आयोजित केली आणि खरोखरच या स्पर्धेला चांगला प्रतिसाद मिळाला. मी या सर्वांचे आभार मानतो.